नमस्कार, Ekmat Live news मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
जबरी रोडरॉबरी;चालकाला दोरीने बांधून नाल्यात फेकले. महागाव तालुका चोर दरोडेखोरांच्या हिटलिस्टवर आला आहे. गुंज खडका रस्त्यावर रोड रॉबरीची घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली. शुक्रवारी मध्यरात्री गुंज खडका रस्त्यावर पायरिका देवीच्या मंदिराजवळ वाटमारी करणाऱ्या लुटारूंनी एका बोलेरो वाहन चालकास अडवून बेदम मारहाण केली. त्यानंतर त्याला दोरीने बांधून बाजूच्या नाल्यात फेकल्यानंतर लुटारू वाहन घेऊन पसार झाले. दोरीने बांधून असलेल्या अवस्थेत एक इसम नाल्यात विव्हळत असल्याचे शनिवारी सकाळी निदर्शनास आल्यानंतर गुंज येथे एकच खळबळ उडाली. सय्यद रफिक सय्यद अली, राहणार आदिलाबाद असे वाहन चालकाचे नाव आहे. ते बोलेरो पिकअप TS 01 UC 6262 या वाहनामध्ये मासोळी घेऊन निर्मलच्या दिशेने निघाले होते. पुसद गुंज माहूर रस्त्यावर असलेल्या गुंज पायरिका माता मंदिराच्या समोर 3-4 अज्ञात व्यक्तींनी शस्त्राच्या धाकावर वाहन अडविले. वाहन चालक व कंडक्टर अशा दोघांना मारहाण करून वाहन पळवून नेण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली. या प्रकरणी वाहन चालक यांच्या फिर्यादीवरून अज्ञात 4 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महागाव तालुक्यात चोरी दरोडे वाढले असून तालुका चोरट्यांच्या हिटलिस्टवर आल्याचे दिसून येत आहे. हे चोरटे पोलिसांना मात्र सतत गुंगारा देत आहे. गुंज येथे पुसद माहूर रोडवर गुन्हेगारीने अक्षरशः थैमान घातले आहे. 1.5 महिन्यांपूर्वी गुंज येथे तलवारीच्या धाकावर दरोडा टाकून शेतातील 30 बकऱ्या चोरून नेल्याची घटना घडली. या प्रकरणाचा पोलिसांना अद्याप सुगावा लागलेला नाही. पोलिसांचा वचक संपल्यात जमा आहे. शेतात वास्तव्यास राहणाऱ्या कुटुंबांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. काही दिवसांअगोदर महागाव तालुक्यातील चिल्ली येथे सुद्धा दरोडा पडला होता. याचा तपास सुरू असतानाच आता गुंजमध्ये थेट वाहन चालकाला थांबवून त्याला शस्त्राचा धाक दाखवून लुटण्याची घटना घडली. यापूर्वीचे असे अनेक गुन्हे तपासात आहेत, त्यात पोलिसांना अजूनही यश आले नाही. वाटमारी करून वाहन पळवून नेल्याच्या घटनेची माहिती मिळताच तपास वेगाने सुरू केला आहे. अज्ञात आरोपी वाहन घेऊन पळाल्यामुळे ते लवकरच सापडतील असे पोलिसांमार्फत सांगण्यात येत आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.